सर्वांना नमस्कार. स्वागत आहे आपल्या श्रावणगंध या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सायली शहरात गेल्यानंतर श्रेयसचं आयुष्य जणू थांबलंच होतं. शाळा संपली, परीक्षा झाल्या, पण त्याच्या मनात सतत सायलीची आठवण घोळत राहिली. तो दिवसेंदिवस अधिक एकटा, अधिक अबोल होत गेला. गावातले मित्र त्याला बोलवायचे, पण तो फारसा कुणाशी बोलत नसे. त्याच्या डायरीत मात्र रोज नवनव्या कविता उमटत राहिल्या. शहरात सायलीनं नवं शिक्षण सुरू केलं. तिथे सगळं वेगळं होतं. मोठ्या इमारती, नवे मित्र, नवे शिक्षक. पण तिच्या मनात नेहमी श्रेयस आणि सोनगावची आठवण राहिली. आईसाठी तिने घरकामही सुरू ठेवलं, वडिलांची काळजी घेतली, पण शिक्षणात ती मागे राहिली नाही. श्रेयसच्या शब्दांनी तिला नेहमीच प्रेरणा मिळत होती. सायलीनं शहरातल्या एका साहित्य मंडळात नाव नोंदवलं. तिथे तिने आपल्या जीवनावर आधारित एक कथा लिहिली, अबोल प्रीत. या प कथेला बक्षीस मिळालं. तिने श्रेयसला पत्र लिहिलं, तुझ्या शब्दांनी माझ्या आयुष्याला दिशा दिली. मी जिंकलेलं हे बक्षीस तुझ्यासाठी आहे. श्रेयसने ते पत्र वाचलं आणि त्याच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. त्याला वाटलं, सायली जरी दूर असली तरी तिच्या मनात मी आहे. गावात एक मोठा उत्सव आयोजित करण्यात आला होता, वार्षिक जत्रा. सगळे गावकरी उत्साहात सहभागी झाले. श्रेयस मात्र शांतपणे बाजूला बसला होता. त्याच्या मनात सायलीची आठवण होती. तेवढ्यात गावात बातमी आली, सायली गावात परत येणार आहे. सगळ्यांना आनंद झाला. श्रेयसच्या मनात भीती आणि उत्सुकता दोन्ही दाटून आल्या. ती परत आली तर मी तिला माझ्या भावना सांगू शकेल का, असा विचार त्याच्या मनात घोळू लागला. सायली गावात परतली. तिच्या चेहऱ्यावर शहरातील अनुभवांची झळाळी होती, पण डोळ्यात अजूनही तीच ओळखीची चमक. गावकरी तिला भेटायला आले. श्रेयस मात्र तिच्याशी तोंडासमोर बोलायला धजावत नव्हता. सायलीनं एक दिवस श्रेयसला नदीकाठी बोलावलं. दोघं जुन्या जागी बसले. काही क्षण शांतता होती. मग सायली म्हणाली, श्रेयस, मी तुझ्या कवितामुळेच आज इथवर पोहोचले. तुझ्या शब्दांनी मला जगायला शिकवलं. श्रेयस गोंधळला, पण त्याने हळूच विचारलं, सायली, तू परत आलीस, आता पुन्हा जाशील का? सायली हसली, माझं घर इथेच आहे. माझं स्वप्न पूर्ण करायचं आहे, पण तुझ्यासोबत. श्रेयसच्या डोळ्यात आनंद दाटला. त्याने शेवटी आपल्या मनातील अबोल प्रीत शब्दात मांडली, सायली, मी तुझ्यावर प्रेम करतो. तुझ्याशिवाय माझं आयुष्य अपूर्ण आहे.
सायलीच्या डोळ्यात पाणी आलं. तिने श्रेयसचा हात धरला. माझी प्रीतही अबोल होती, पण आज ती बाहेर आली. त्या क्षणी दोघांची प्रीत शब्दात, नजरेत आणि मनात पूर्णत्वास गेली. गावातल्या जत्रेत दोघं एकत्र नाचले, हसले आणि सगळ्यांसमोर आपली प्रीत जाहीर केली. गावकऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. श्रेयसच्या आईच्या डोळ्यात समाधान होतं. सायलीच्या आईने दोघांना आशीर्वाद दिला. श्रेयस आणि सायलीच्या नात्यातील अबोल प्रीत अखेर बाहेर आली. त्यांच्या प्रेमाची ही सुरुवात होती. जिथे शब्द अपुरे पडतात, तिथे नजरेतून आणि मनातून व्यक्त होणारी प्रीत खरी ठरते. सायली गावात परत आल्यानंतर गावात एक वेगळाच उत्सव पसरला होता. श्रेयस आणि सायलीचं नातं आता सगळ्यांना कळलं होतं, पण त्यांच्या मनात अजूनही एकमेकांविषयी अनंत भावना दडल्या होत्या. दोघं आता अधिक वेळ एकत्र घालवू लागले. नदीकाठी, शेताच्या कडेला किंवा गावाच्या वाड्यावर. जिथे जाईल तिथे त्यांच्या गप्पा, आठवणी आणि स्वप्न फुलू लागली. एक दिवस श्रेयस आणि सायली गावाच्या वाड्यावर बसले होते. ऊन कलली होती. आकाशात गुलाबी छटा पसरल्या होत्या. सायली म्हणाली, "श्रेयस, आता पुढे काय?" श्रेयस हसला, "आता आपण दोघं मिळून आपली स्वप्न पूर्ण करूया." सायलीने त्याच्याकडे पाहिलं. "माझं स्वप्न आहे गावातल्या मुलींना शिकवायचं, त्यांना मोठं व्हायला मदत करायचं." श्रेयस म्हणाला, "आणि माझं स्वप्न आहे तुझ्या कवितांना, तुझ्या भावनांना जगासमोर आणायच्या." दोघांनी मिळून गावातल्या शाळेत साहित्य आणि कला मंडळ सुरू केलं. सायली मुलींना शिकवू लागली. श्रेयस कविता आणि नाट्य कार्यशाळा घेऊ लागला. गावातल्या मुलांना, विशेषतः मुलींना नवं बळ मिळू लागलं. दोघांच्या कुटुंबांनीही त्यांना पाठिंबा दिला. श्रेयसच्या आईने सायलीला तिच्या मुलीसारखं स्वीकारलं. सायलीच्या आईनेही दोघांना आशीर्वाद दिला. "तुमचं प्रेम असंच फुलत राहो." गावातल्या लोकांनीही त्यांच्या कार्याची दखल घेतली. वार्षिक जत्रेत त्या दोघांच्या कार्याचा सत्कार करण्यात आला. सायली आणि श्रेयसच्या डोळ्यात आनंदाश्रू आले. रात्री श्रेयस आणि सायली नदीकाठी बसले होते. श्रेयसने सायलीच्या हातात एक वही दिली. त्याच्या सर्व कविता आणि आठवणी त्यात लिहिल्या होत्या. "हे तुझ्यासाठी, सायली. माझ्या मनातील प्रत्येक भावना, प्रत्येक स्वप्न आता तुझ्यासोबत शेअर करतो." सायलीनं त्या वहीतली एक कविता वाचली.
तुझ्यासोबत चालताना, तुझ्यासोबत चालताना प्रत्येक क्षण नवा वाटतो, प्रत्येक क्षण नवा वाटतो. अबोल प्रीत आता, अबोल प्रीत आता शब्दात, नजरेत आणि आयुष्यात फुलतो. शब्दात, नजरेत आणि आयुष्यात फुलतो. सायलीने श्रेयसला मिठी मारली. आपली गोष्ट इथेच संपत नाही श्रेयस, आता खरी सुरुवात आहे. सायली आणि श्रेयसच्या आयुष्यात आता एक नवा उत्सव, नवी उमेद आणि नवी दिशा आली होती. गावातल्या मुलांना शिकवताना, त्यांच्या आयुष्यात परिवर्तन घडवताना दोघंही स्वतःला अधिक समृद्ध अनुभवत होते. त्यांच्या नात्यातील अबोल प्रीत आता संवाद, सहकार्य आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या प्रेरणेतून व्यक्त होत होती. शाळेतल्या मुलांसाठी सायलीनं स्वप्नांची शाळा नावाचा उपक्रम सुरू केला. या उपक्रमात मुलींना शिकवण, त्यांना आत्मविश्वास देणं आणि त्यांच्या पालकांशी संवाद साधणं हे सगळं तिने श्रेयसच्या मदतीनं सुरू केलं. श्रेयसने मुलांना कविता, नाट्य आणि वाचनाची गोडी लावली. गावातल्या लोकांनी या उप उपक्रमाचं भरभरून कौतुक केलं. काही पालकांनी सुरुवातीला संकोच दाखवला, पण सायलीच्या प्रेमळ आणि समजूतदार वागण्यामुळे तेही सहभागी झाले. एक दिवस गावातल्या शाळेत वार्षिक कार्यक्रम आयोजित केला गेला. सायली आणि श्रेयसने मुलांसोबत एक लघुनाट्य सादर केलं, प्रेमाची ओळख. या नाटकात मुलांनी आपल्या मनातल्या भावना, स्वप्न आणि अडचणी मोकळेपणानं मांडल्या. कार्यक्रमानंतर गावकऱ्यांनी दोघांचं अभिनंदन केलं. त्या रात्री श्रेयस आणि सायली गावाच्या नदीकाठी बसले होते. श्रेयस म्हणाला, सायली, आपली प्रीत आता फक्त आपली राहिली नाही, ती सगळ्या गावाच्या मनात पोहोचली आहे. सायली हसली, हो श्रेयस, आपलं प्रेम समाजासाठी प्रेरणा ठरावं हेच माझं स्वप्न होतं. दोघांनी ठरवलं, शिक्षण, कला आणि समाजसेवा या तिन्ही गोष्टींना एकत्र आणायचं. त्यांनी गावात एक लायब्ररी सुरू केली, जिथे मुलांना मोफत पुस्तके वाचायला मिळू लागली. सायलीने मुलींना स्वयंपाक, हस्तकला आणि संगणक शिक्षणही द्यायला सुरुवात केली. श्रेयसच्या कवितांना आता गावाबाहेरही प्रसिद्धी मिळू लागली. एका साहित्य संमेलनात त्याला बोलावलं गेलं. तिथे त्याने आपल्या कविता सादर केल्या आणि सायलीच्या प्रेरणेबद्दल सांगितलं. गावातल्या जत्रेत जिथे त्यांची प्रेमाची सुरुवात झाली होती, तिथेच दोघांनी आपल्या नात्याला समाजासमोर मान्यता दिली. गावकऱ्यांनी त्यांना आशीर्वाद दिला. त्यांच्या आयुष्यातल्या अबोल प्रीत आता सर्वांसमोर आली, फुलली आणि इतरांसाठीही प्रेरणा ठरली.
सायली आणि श्रेयसच्या प्रेमाचा हा प्रवास संघर्ष, स्वप्न आणि समाजासाठी काहीतरी करण्याच्या जिद्दीनं अजूनही चालूच होता. पुढील भाग उद्याच्या भागात. आजचा भाग कसा वाटला कमेंट करून नक कमेंट करून नक्की कळवा. कथा आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.